मुरुम नगर परिषदवर धडकला हिंदुत्ववादी संघटनेचा आक्रोश मोर्चा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मुरुम शहरातील बसस्थानक समोरील लिंगायत स्मशानभूमी ठिकाणातील अतिक्रमण हटवण्यात यावी, तसेच आठवडी बाजार आणि मुख्य रस्त्यावरील सरकारी जागेवर अतिक्रमण करून मांस विक्री केली जात आहे. सदरील दुकानांना इतरत्र जागा द्यावी या मागणीसाठी शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने दिनांक 9 शुक्रवारी मुरुम नगर परिषदवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांनी निवेदन स्वीकारले व सप्टेंबर अखेरपर्यंत कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही मुख्याधिकारी भुजबळ यांनी दिली आहे. मुरुम शहरातील बसस्थानकासमोर लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे. या ठिकाणी अनेकांनी अतिक्रमण करून दुकाने थाटली आहेत. यामध्ये चिकन व मटण विक्री दुकाने असल्याने लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी चौक ते सरकारी रुग्णालय रस्त्यावरील उत्तर बाजूस मटण विक्री दुकाने आहेत. या दुकानातील टाकाऊ पदार्थ चक्क मुख्य रस्त्यावर उघड्यावर टाकली जातात. याच दुकानासमोर भटकंती कुत्रे वावरत असतात. त्यामुळे इथून महिला व शालेय विद्यार्थ्यांना धोकादायक परिस्थितीतून मार्ग काढावा लागत आहे. तसेच आठवडी बाजार ठिकाणी मटण चिकन दुकाने मोठ्या संख्येने आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आहे. अशा सर्व प्रकारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याबद्दल तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मोर्चेकरांनी केली आहे. सदरील मोर्चा छत्रपती शिवाजी चौकपासून नगर परिषदपर्यंत काढण्यात आला. या दरम्यान पोलीस अधिकारी संदीपान दहिफळे पोलीस कर्मचाऱ्यासमवेत घटनास्थळी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी उमरगा प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.